आपल्या बहारदार अभिनयाने चित्रपटांचा पडदा, नाटकाचं व्यासपीठ, टीव्हीची स्क्रीन आणि बॉलिवूडच्या चंदेरी दुनियेला सुवर्ण झळाळी बहाल करणाऱ्या अशोक सराफ यांना यंदाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. कधी विनोदी अभिनयाने प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर खुदकन हसू, कधी आशयघन अभिनयाने डोळ्यात टचकन पाणी आणणारे, तर कधी कसदार अभिनयाने प्रेक्षकांना अंतर्मुख करणारे अशी अशोक सराफ यांचं वर्णन केलं जातं. अशोक सराफ यांनी माध्यमांचे जवळपास सर्वच प्लॅटफॉर्म भारावून टाकले. मराठी म्हणू नका, हिंदी म्हणू नका, अगदी भोजपुरी सिनेमांनाही अशोक सराफ यांनी आपल्या अभिनयाने अक्षरशः सजवलं. कधी नायक, कधी सहनायक, तर कधी खलनायक अशा भूमिकांची तोरणं त्यांनी मनोरंजन विश्वावर बांधली. महत्वाचं म्हणजे फक्त अभिनयच नाही, तर त्यांनी अनेक सिनेमांमध्ये गाणीही गाऊन प्रेक्षकांना सुरमई अनुभव दिला. अशा या चौफेर मुसाफिरी करणाऱ्या महान अभिनेत्याचा महाराष्ट्र भूषण पुरस्काराने गौरव करण्यात आला आहे. अशी ही बनवाबनवी, आयत्या घरात घरोबा, आमच्यासारखे आम्ही, आत्मविश्वास, नवरी मिळे नवऱ्याला, गंमत जम्मत या चित्रपटांमधील अशोक सराफ यांच्या अभिनयाला प्रेक्षकांची विशेष पसंती मिळाली. करण अर्जुन, सिंगम यासारख्या हिंदी चित्रपटांमध्ये देखील अशोक सराफ यांनी काम केले.